नमस्कार. गव्हाची पेरणी करताय पण खत व्यवस्थापन कोणतं करावं कळत नाही. चला या व्हिडिओमध्ये बघूयात. गव्हाची पेरणी करतानाच खते देणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून पिकाला ती लवकर उपल होतील आणि चांगल्या वाढीस मदत करतील. गहू पिकाला नत्र म्हणजेच युरियाची सर्वाधिक गरज असते. त्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅशची कमी प्रमाणात आवश्यकता असते. दोन टप्प्यांमध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. पहिला टप्पा पेरणी करताना आणि दुसरा टप्पा गहू पंचवीस ते तीस दिवसांचा झाल्यावर म्हणजे तणनाशक मारल्यानंतरच्या पुढील पाण्याला. तणनाशकामुळे पिकावर येणारा ताण कमी करण्यासाठी दुसऱ्या टप्प्यातील खते उपयोगी ठरतात. पेरणीसाठी खतांचे पर्याय. पेरणी करताना दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करण्याची शिफारस केली आहे, ज्यात स्फुरद आणि पोटॅश जास्त प्रमाणात असते. याशिवाय बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा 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 यांसारखी खते देखील उत्तम आहेत. या खतांच्या एका बॅगासोबत ट्रिपल सुपर फॉस्फेट वापरल्यास सेहेचाळीस पर्सेंट अतिरिक्त स्फुरद मिळते. एकरी कमीत कमी शंभर किलो खताची मात्रा देणे आवश्यक आहे, जेणेकरून गव्हाचे चांगले उत्पादन मिळेल. दुसऱ्या टप्प्यातील खत व्यवस्थापन पंचवीस ते तीस दिवसानंतर म्हणजेच तणनाशक मारून झाल्यानंतर पुढील पाण्याला एकरी युरियाची एक बॅग वापरण्याचा सल्ला दिला आहे. जर गव्हाचा फुटवा कमी दिसत असेल तर युरियासोबत पाच किलो झिंक सल्फेट वापरल्याने पिवळेपणा निघून जातो, वाढ चांगली होते आणि जोमदार फुटवा होण्यास मदत होते. धन्यवाद. हे झाले गहू पिकाचे खत व्यवस्थापन. यानुसार आपण खताचे व्यवस्थापन केल्यास नक्कीच उत्पन्नात वाढ होईल. धन्यवाद. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.